सांगली जिल्ह्यातील जत तालुका स्तरीय गाव म्हणजे संख. या गावातील वॉर्ड क्रमांक 1 मधील वाघोली वस्ती, जिथे गेल्या अनेक वर्षापासून एक मोठी समस्या कायम होती, ती म्हणजे रस्त्याची. गेले 40 ते 50 वर्षापासून या भागातील रस्ता मुर्मीकरणाच्या प्रतीक्षेत होता. पावसाळ्यात रस्त्यावर चिखल, गटरीचे पाणी, ज्यामुळे या भागातील शेतकरी आणि ग्रामस्थांना प्रत्येक पावली अडथळ्याचा सामना करावा लागत होता.
ವರ್ಷಗಳಿಂದ ನಮ್ಮ ರಸ್ತೆಯಲ್ಲಿ ಗಿಡಗಳು ಹತ್ತಿ 8 ಫೂಟ್ ರಸ್ತೆ ಇತ್ತು. ಸಾಗರ್ ಪಾಟೀಲ್ ನಮ್ಗೆ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದ, ನಾ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿಗೆ ಆರ್ಸಿ ಬನ್ನಿ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ 4 ಕಿಲೋಮೀಟ್ರ್ ರಸ್ತೆ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತೇಳಿ 14 ಫೂಟ್ ರಸ್ತೆ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನು. ಯಾರ್ದು ತಕರಾರಿಲ್ಲ. ಕುಳಾಲ, ಠೊಂಬ್ರೆ, ವಾಗೋಲಿ, ಪಾಟೀಲ, ಜಾಮಗೊಂಡ್ ಎಲ್ಲರೂ ಸಹ ಖುಷಿಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲ ರಸ್ತೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೆವು. ಎಲ್ಲಿ ಜಗಳಿಲ್ಲ, ಏನೂ ಇಲ್ಲ. ಏಕದಮ್ ಅಗದಿ ಉತ್ತಮ ರೀತಿಯಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಕೊಟ್ರ. 14 ಫೂಟು ಏನೂ ತಕರಾರಿಲ್ಲ. ಇನ್ನು
आज आपल्या वाघोली वस्तीचे जवळजवळ 50 वर्षापासून रखडलेले रस्त्याचे काम आणि आदरणीय सागर पाटील यांनी जे ग्रामपंचायतीच्या वतीनं आपले हे काम पूर्ण करून दिले आणि आपल्या वाघोली वस्तीच्या आणि ठोंबरे, कुलाळ, जामगोंड, पाटील सर्वांच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. हे अजब काम झालेलं आहे, कारण 50 वर्षापासून हे काम झालेलं नव्हतं. असंच हे काम पेंडिंग पडलेलं होतं आणि ह्यांच्या नेतृत्वामुळं आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं हे काम न भांडता आनंदाने गुण्यागोविंदाने हे रस्ता आम्ही करून घेतलेला आहे. 14 फुटी रस्ता झालेला आहे. हे जवळजवळ 2 किलोमीटर हा रस्ता त्यांनी करून दिलेला आहे. त्याबद्दल 4 किलोमीटर हा रस्ता तयार झालेला आहे आणि त्यांचं आपल्या वाघोली वस्तीच्या तर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
पावसाळ्यात परिस्थिती अधिकच बिकट व्हायची. डॉक्टर पाटील यांनी वाघोली वस्तीतील नागरिकांच्या समस्येवर लक्ष केंद्रित केले. सातत्याने पुरावा घेतला, अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि ग्रामपंचायतीतून मंजुरी मिळून शेवटी रस्ता मंजूर केला. वाघोली वस्तीला दिलासा मिळालाय आणि हा दिलासा म्हणजे डॉक्टर सागर पाटील यांच्या जिद्दीचा आणि लोकहिताच्या दृष्टिकोनाचा विजय आहे. तुमच्या गावातही असा एक नेता आहे का जो तुमच्या समस्या ऐकतो आणि त्यावरती काम करतो? कमेंटमध्ये लिहा आणि अशाच स्थानिक बातम्यांसाठी फॉलो करा महाराष्ट्र जनमत न्यूज. धन्यवाद.